मंडळी नमस्कार. ABC news नेटवर्कच्या या मराठी भागात मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण असा एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत की जो अनेक व्यावसायिकांच्या, अनेक दुकानदारांच्या, अनेक विक्रेत्यांच्या जिव्हाळ्याचा असतो आणि सेवा पुरवणाऱ्या देखील अनेक जी फर्म्स आहेत किंवा अनेक दुकानं आहेत किंवा त्यांच्यासाठी ते अत्यावश्यक असतं. तो विषय असतो ISOचा. ISO आपण विषय घेऊन आलोय. अनेक वस्तूंवर, दुकानात, अनेक सेवा देणाऱ्या मंडळींकडे याची आपल्याला बोर्ड पाहायला मिळतात. त्यांच्याकडे गेलं की ते दुकानामध्ये प्रथम दर्शनीच ते लावलेलं असतं. ISO 9001 पासून ते ISOचे बरेच प्रकार आता पुढे निर्माण झालेत त्यांच्यापर्यंत. काय असतं हे ISO? काही वर्षांपूर्वीपर्यंत त्याचा खूप बोलबाला होता. अलीकडेही काही दुकानांमध्ये आणि बऱ्याच लोकांमध्ये त्याचा बोलबाला असतोय. याचा आग्रह दुकानदार किंवा याचा डंका का वाजवतात सातत्यानं विक्रेते किंवा दुकानदार की आमच्याकडे ISO अमुक अमुक आहे, ISO तमुक तमुक आहे? तर हे असतं गुणवत्तेचं प्रमाण, हे असतं गुणवत्तेचं प्रतीक. म्हणजे आम्ही गुणवत्तापूर्वक दर्जेदार सेवा पुरवतो असा त्यांचा आग्रह असतो, असं त्यांचं म्हणणं असतं. तर नेमकी ISO मिळतं कसं, नेमकं काय आहे, याची प्रक्रिया कशी होते, व्यापार आणि सेवा या क्षेत्रामध्ये याचं महत्व इतकं का आहे, या आणि अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आले आहेत आपल्याशी आज जे संवाद साधणार आहेत कमलेशजी कोते. हे कमलेशजी या क्षेत्रातले जाणकार आहेत, तज्ज्ञ आहेत, अशा सेवा पुरवण्यामध्ये ते माहीर आहेत, वाकबगार आहेत. मी सर्वप्रथम कमलेशजींचं या शोमध्ये मनापासून स्वागत करतो. नमस्कार कमलेशजी.
नमस्कार.
आपण संवादाला सुरुवात करूया. जी लोकांच्या मनात शंका आहे, दर्शकांच्या मनात शंका आहे, तीच माझ्याही मनात शंका आहे की काय असतं हे ISO नेमकं?
ओके. सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला जी काही बोलण्याची संधी दिली त्यासाठी सर्वप्रथम तुमच्या पूर्ण टीमचं. ISO sir एक स्टँडर्ड असतं, त्याचा जो काही फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन ऑफ स्टँडर्ड. एक आंतरराष्ट्रीय दर्जाची एक संस्था असते ज्यामध्ये ज्याची स्थापना 23 फेब्रुवारी 1947 साली स्वित्झर्लंड ह्या देशामध्ये झाली. त्या देशामध्ये सर्वसाधारण 162 पेक्षा जास्त एक्सपर्ट लोक त्यांचे सदस्य आहेत.
बर.
आता याच्यामध्ये त्यांचा मूळ उद्देश असा आहे की लोकांना एक नामांकित प्रमाणपत्र द्यायचं, ज्यामध्ये की लोकांच्या व्यवसायासाठी, मग तो उत्पादक असू किंवा तो सर्व्हिस सेवा देणारी इंडस्ट्री असू द्या, त्यांना त्या संस्थेच्या माध्यमातून, त्या प्रमाणपत्राच्या माध्यमातून त्यांची जी सेवा ही ग्लोबली भारतभर किंवा भारताच्या बाहेर पण पूर्ण जगभर ती सेवा मिळावी आणि त्यांना ग्राहकांना विविध पद्धतीने एक अट्रॅक्शन मिळावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
हम्म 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 बरोबर.
ISOचे जर तुम्ही सर्वसाधारण बघितलं.
ही
ओके, येस, येस, बोला.
हं, हं. ही प्रक्रिया नेमकी होते कशी? म्हणजे काय करावं लागतं? मला समजा ISO मिळवायचंय. हं.
ओके. एकदम छान प्रश्न आहे सर. ISOची सगळ्यात अगोदर प्रक्रिया अशी आहे का, की ज्या कंपनीला, ज्या संस्थेला किंवा जो सेवा देणारी कोणी असेल, एखादी XYZ company असेल, त्यांचं सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट अशी आहे का तिथे आमची टीम जाते, एक्सपर्ट टीम, आणि एक्सपर्ट टीम झाल्यानंतर एक गॅप एनालिसिस किंवा एक ऑब्झर्वेशन करून गॅप एनालिसिस व्हेरिफाय होतो सगळ्यात अगोदर.
बरं. हं, हं.
गॅप एनालिसिस व्हेरिफाय झाल्यानंतर त्या संस्थेसाठी काय-काय गोष्टीच्या कमतरता आहे किंवा ती संस्था असेल, एक मी उदाहरण म्हणून संस्था घेतो, हे सर्वांसाठी ॲप्लिकेबल असतं.
हो, हो.
ते संस्थेसाठी का त्यांना काय-काय गोष्टी करायला पाहिजे ॲज पर the ISO standard प्रमाणे, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये ती संस्था किंवा सर्व्हिसेस बद्दल एक चांगली प्रतिमा तयार होईल, हा त्याच्यामागचा उद्देश.
हं. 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 हं, हं.
तर गॅप एनालिसिस झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये काही एक इम्प्लिमेंट हा एक पार्ट असतो. इम्प्लिमेंट पार्टमध्ये आम्ही त्यांना ISOचे एक्सपर्ट, आमची टीम असते, वेगवेगळे एक्सपर्टीज असतात.
हं.
मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगू शकतो. उदाहरणार्थ ग्रामपंचायत जर असेल तर त्यांचं जर ISO करायचं असेल तर ग्रामपंचायतची जी काही सेवा आहे ती गावभरासाठी असेल, ती खूप चांगल्या पद्धतीने कायमस्वरूपी आणि त्याच्यामध्ये गुणवत्ता विकास प्रणाली ही कायमस्वरूपी असली पाहिजे.
हं, हं. हं. हं.
त्यासाठी एक्सपर्ट टीम येऊन त्यांचं पूर्ण ऑडिट केलं जातं. हा दुसरा मुद्दा.
बरं.
तिसरा मुद्दा, ग्रामपंचायतचे जे काही कर्मचारी असेल तर त्या कर्मचाऱ्यांची जी काय असेल फायलिंग प्रोसेस असेल किंवा ज्यांची काही लिखापटी असेल, हे एका सिंपल साच्यामध्ये कसं यायला पाहिजे त्याच्यावरती आम्ही त्यांना एकदम चांगल्या पद्धतीने चार्ट्स वगैरे बनवून देतो, जेणेकरून कुठलीही व्यक्ती असेल त्याला कुठला एक कागद जर महत्त्वाचा शोधायचा असेल तर तो साध्या सिंपल पद्धतीने शोधला जातो.
हं.
हा तिसरा मुद्दा.
हं, हं.
चौथा मुद्दा, आम्ही सगळं ऑडिट्स वगैरे झाल्यानंतर ऑडिटच्या स्टेप्स असतात सर. जसं फर्स्ट ऑडिट आहे, फर्स्ट स्टेप्स आहे, त्याच्यानंतर सेकंड स्टेज आहे, अशा 2-3 ऑडिट्स असतात.
हं, हं. हं.
ही सगळी प्रोसेस आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या संस्थेला आम्ही ट्रेनिंग देतो की जे गॅप अनालिसिसनुसार त्यांच्यामध्ये काय कमतरता आहे आणि ती कमतरता कशी भरून काढायची, जेणेकरून एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं तयार होईल आणि जेणेकरून त्यांना एक नाव लौकिक मिळेल का सदरची ग्रामपंचायत ही ISO प्रमाणित आहे.
हं.
पण नुसतं प्रमाणित असून उपयोग नाही, तर तेथील असलेले कर्मचारी, तेथील असलेली सिस्टम हे ॲज पर ISO standard प्रमाणे ते फॉलो करणं आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी आणणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
ओके. हं, हं. हं.
अशा 4 स्टेप सर्वसाधारण असतात.
हं, हं. हां, तुम्ही बरोबर प्रक्रिया उलगडली. पण <clears throat> आता मला उत्सुकता निर्माण अशी झाली की तुम्ही आता ग्रामपंचायतीचा उल्लेख केला. साधारणपणे आमच्यासारख्या माणसांना किंवा सर्वसामान्य माणसांनाही ISO ही प्रणाली फक्त दुकानदार किंवा विक्रेते यांच्याकडेच असते किंवा तेच विकत घेतात किंवा तेच मिळवतात किंवा त्यांनाच लागू होते, असा एक सर्वसाधारण समज आहे.
ओके.
ग्रामपंचायती किंवा अशा सेवा इतर संस्था, सामाजिक संस्था यांनाही हे लागू होतं का? किंवा कुठल्या कुठल्या घटकांना लागू होतं हे मला सांगा.
येस, येस. सांगतो. मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो.
हं.
ISO एक प्रकारचा दर्जा आहे, स्टँडर्ड दर्जा आहे.
हं.
बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही उत्पादन करणारी कंपनी असू द्या, त्यानंतर ट्रेडिंग करणारी असू द्या किंवा सर्व्हिस देणारी असू द्या, ह्या तिघांना सुद्धा हे ॲप्लिकेबल असतं ISO. आता मोस्टली जर बघितलं असेल तर ISO मध्ये स्मॉल स्केल ज्या कंपन्या असतात, ज्यांच्याकडे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, आपण छोटे युनिट म्हणता येईल, त्या प्रक्रियेला सर्वसाधारण 3 ते 6 महिन्याचा कालावधी लागतो. त्या त्या प्रोसेस. थोडीशी मोठी संस्था असेल ज्याच्यामध्ये त्यांचा नंबर ऑफ एम्प्लॉई जास्त आहेत, मोठं काम आहे, वेगवेगळ्या राज्यात काम चालतं, बऱ्याच गोष्टी इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी पण त्यांना मदत होती, तर त्या ज्या संस्थेचा ऑडिट करण्यासाठी सर्वसाधारण 6 महिने ते 12 महिने असा 1 वर्षाचा कालावधी लागतो. मग ते आपण स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी केल्या जातात. सर्वसाधारण एखादा सर्व्हिस देणारी व्यक्ती, उदाहरणार्थ तुम्हाला जसं तुम्ही विचारलं की फक्त ग्रामपंचायत, ग्रामपंचायत नसून उत्पादन करणारा, जसं फूड इंडस्ट्री आहे, मग फूडमध्ये काय आहे, फूड इंडस्ट्री एक एक्झाम्पल म्हणून घेतो.
ओके.
तर फूड इंडस्ट्रीसाठी त्यांनी ISO मी तुम्हाला टाईप सांगतो म्हणजे जेणेकरून लक्षात येईल.
हो हो.
9001 हा क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टमशी रिलेटेड असतो आणि ISO 22000 हा फूड अँड सेफ्टी स्टँडर्डशी असतो.
बर.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की कुठल्याही संस्थेला किंवा सेवा देणाऱ्या कंपनीला जर ISO 22000 घ्यायचा असेल, जो फूड अँड सेफ्टी स्टँडर्ड प्रमाणे असतो, तर त्या अगोदर त्यांना 9001 असणं त्यांच्याकडे गरजेचं आहे.
बर.
ही पहिली स्टेप्स आहे.
बर.
मग उत्पादन करणार असू द्या, ट्रेडिंग करणार असू द्या किंवा सर्व्हिसेस देणार असू द्या,
बर बर. हम्म हम्म हम्म. हम्म.
हे तिन्ही क्रायटेरिया असतात. मग 9000 मध्ये काय होतं जनरली, की ज्यावेळेस क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टम असेल तर ग्राहकांची जे का कंपनीची एक वेगळी ओळख निर्माण होते ग्राहकांच्या होत.
हम्म.
दुसरी गोष्ट, ग्राहक लवकर आकर्षित होतात.
हम्म.
एक प्रोफेशनल इमेज आहे हा त्याचा अर्थ होतो.
हम्म.
त्याचे असे ज्यावेळेस ISO 9000 नामांकित कंपनी किंवा संस्था किंवा सर्व्हिस देणारी कुठलीही एखादी कंपनी असेल, तर त्याच्या नावामातून खूप चांगला मेसेज जातो पूर्ण जे जे लोक बघतात.
हम्म. हम्म.
मग तुम्ही डिजिटलच्या माध्यमातून देऊ शकतात मेसेज, किंवा एखाद्याला तुम्ही साधं व्हिजिटिंग कार्ड, पॅम्पलेट दिलं किंवा छोटंसं काहीतरी दिलं आणि ज्यावरती लिहिलेलं असतं ISO नामांकित संस्था किंवा ISO नामांकित काही हॉटेल असेल किंवा जे असेल ते, तर लोकांचा त्या संस्था सर्व्हिसेसवरती लवकर विश्वास बसतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कारण ते इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन हा त्याचा अर्थ असल्या कारणाने गुणवत्ता व्यवस्थापन प्रणाली हा त्याचा मागचा उद्देश आहे.
हम्म.
मग त्याच्यामध्ये 22 मध्ये हायजेनिक प्रोसेस असते हे सांगितलं जातं.
हम्म. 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 बरोबर.
प्रोफेशनल इमेज सांगितली, बेटर सिस्टम आहे, कन्सिस्टन्सी क्वालिटी आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी जर बऱ्याचशा काही गोष्टी करायच्या असेल तर ज्यावेळेस इंटरनॅशनल मार्केट जर काही इंडियामध्ये सर्च करत असतील तर त्यांच्याकडे त्या प्रोडक्ट विकणाऱ्या कोणी जे असेल त्यांना ISO नामांकित पहिला तो प्रश्न विचारला जातो.
हम्म. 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 हम्म.
असे त्याचे बेसिक वेगवेगळ्या पद्धतीचे फायदे आहेत. मग त्याचं मूल्यांकन ठरवलं जातं, कशा पद्धतीने आपण मूल्यांकन केलं पाहिजे ते पण सांगितलं जातं आणि स्टेप बाय स्टेप ते सगळ्या गोष्टी होतात.
हम्म.
मग असे वेगवेगळे त्याचे माध्यम्स आहेत. मग याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन पार्ट खूप महत्त्वाचा आहे.
बर.
काय काय लागतं डॉक्युमेंट?
डॉक्युमेंटमध्ये असं का सर्वसाधारण जर आपण असं घेऊया की स्मॉल स्केल कंपनी, एक सर्व्हिस इंडस्ट्रीवाल्यांचं घेऊ, नंतर आपण मॅन्युफॅक्चरिंग वाल्यांचं, जेणेकरून लक्षात येईल. असं गृहीत धरू आपण सर्वसाधारण का एक सर्व्हिस इंडस्ट्री आहे, कोणीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. आता जर ते छोट्याशा तालुका लेवलला असतील, गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर असतील, तर त्यांच्याकडे बेसिक डॉक्युमेंट असतात. ते म्हणजे शॉप ॲक्ट लायसन, दुसरं असतं उद्योग आधार, ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट असतं जर त्यांच्याकडे त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइडमध्ये जीएसटी वगैरे असं काही असेल तर ते एक पार्ट येतो त्याच्यामध्ये. तर आपल्याला डॉक्युमेंटमध्ये त्या संस्थेचं पूर्ण नाव लागतं. हे संस्थेचं नावाचं ते कागदपत्र आहे की नाही हे व्हेरीफाय करतो आपण. जसं माझ्या संस्थेचं नाव आहे KK management solution, document तोच आहे का, हा एक पार्ट आहे. नंतर जे कोणी ओनर असतील, प्रोप्रायटर असतील, पार्टनरशिप असेल किंवा काय वेगवेगळे LLP वेगवेगळे असतात, तर त्या ओनर लोकांचे KYC बघणार. त्यानंतर त्या संस्थेचं सर्वात महत्वाचं काय आहे का सर्टिफिकेट वरती फक्त 3 बेसिक गोष्टी, 3 ते 4 गोष्टी बेसिक हायलाइट होतात त्या कंपनीचे. एक, ISO certificate मध्ये कुठला त्यांनी कोड घेतला, कोड म्हणजे 9001 2015 हा एक क्वालिटी मॅनेजमेंटचा कोड आहे. पूर्वी ISO 9001 आणि 2008 होतं, आता 2015 हे अपग्रेड झालं. तो कोड आहे त्या सर्टिफिकेशनचा. त्याच्यावरती कंपनीचं नाव असतं, ऍड्रेस असतो, कुठल्या राज्यातलं आहे हे सर्टिफिकेशन, पिनकोड वगैरे सर्व डिटेल येतं, प्लस कुठला स्टँडर्ड घेतला आणि ही कंपनी काय ऍक्टिव्हिटी करतात त्याला स्कोप म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये बेसिक दिलं जातं का स्कोप म्हणजे काय, का हे कंपनीची ऍक्टिव्हिटी काय आहे, हे कमी शब्दात समोरच्याला मेसेज जाणं गरजेचं आहे. जसं सर्व्हिस कुणी जरी कन्सल्टिंग करतं, तो लिहितो का to provide the consulting in various companies, various products, असं ते लिहिलं जातं. त्यानंतर एक सर्टिफिकेशन नंबर येतो त्याच्यावरती, का हे सदरचं सर्टिफिकेट हे कुठल्या अक्रिडेशन बॉडीचं आहे. त्यानंतर एक सर्टिफिकेट जे असतं ते सर्वसाधारण 3 वर्षाची त्याची मुदत असते आणि 1 वर्षानंतर त्याला 2 वर्ष, तिसरं वर्ष सर्व्हालन्स ऑडिट नावाचा एक प्रकार असतो, ज्यामध्ये ॲज पर ISO standard प्रमाणे त्याच्या गोष्टी ते फॉलो करतात का नाही, एक पार्ट थोडंसं क्रॉस ऑडिट होऊन जातं किंवा काही त्यांच्या ऍड्रेसमध्ये बदल झाला, काही करेक्शन झालं तर त्या गोष्टी होतात. अशी त्याची प्रोसेस असते. आणि त्याच्यानंतर सेल परचेस बिल घेतलं जातं, बँक स्टेटमेंट घेतलं जातं. बेसिक एक 8 ते 10 कागदपत्र लागतात जे महत्वाचे आहे. कंपनी डॉक्युमेंटेशन, ओनरचे KYC, sales marketing आणि बाकीचे जे डिटेल्स असतील, त्यांचा लोगो असेल तर त्यांना एक क्वालिटी पॉलिसी मिळते त्यासोबत. आणि सर्टिफिकेट आणि क्वालिटी पॉलिसी ह्या 2 गोष्टी त्यांना सर्वसाधारण बरेचशा ठिकाणी टेंडरसाठी विचारल्या जातात मोस्टली. अशी त्याची प्रोसेस झाल्यानंतर मग अगोदर ड्राफ्ट कॉपी बनणार त्यांची. ड्राफ्ट कॉपी बनल्यानंतर मग त्यानंतर त्यांना सांगितलं जाणार का तुमचं हे फायनलायझेशन होणार आहे. मग सगळे डॉक्युमेंट हे सगळ्या गोष्टी व्हेरीफाय झाल्यानंतर तर मग त्याच्यानंतर पुढे त्या प्रोसेस होऊन जातात सगळे प्रॉपरली.
ओके.
अशी त्याची प्रोसेस असते.
याची फायनल ऑथॉरिटी कोण असते? म्हणजे सर्टिफिकेटला फायनल सही कुणाची असते? कुणाच्या हातात असते?
सांगतो. याची जी काही संस्था आहे सर, जसं सांगितलं की हे स्वित्झर्लंडमध्ये सर्वसाधारण याची मेन संस्था आहे, जी 1947 साली झाली. या संस्थेमध्ये एक प्रायव्हेट बॉडी असते, आंतरराष्ट्रीय बॉडी असते, ग्लोबली प्रायव्हेट बॉडी असते.
हं.
त्याच्यामध्ये विविध क्षेत्रातले एक्सपर्ट लोकं त्याचे कनेक्टेड असतात आणि ते लोकं ऑडिट्स वगैरे झाल्यानंतर ती जे व्यक्तीने ऑडिट केलेलं आहे, सर्वसाधारण 10 ते 12 ऑडिट्स करायला पाहिजे.
बरं. हं, हं. हं.
त्याला ISOचं नॉलेज पाहिजे, त्याची एक एक्झाम होते. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सायनिंग अथॉरिटीसाठी त्यांनी एक कन्सर्न पर्सन नेमलेला असतो, तर त्याची सायनिंग अथॉरिटी असते.
हं.
मग याच्यामध्ये ऑडिटर आलं, इंटरनल ऑडिटर आलं, लीड ऑडिटर आलं, एक्सपर्टीज आले, ट्रेनिंग्स आले, इम्प्लिमेंट, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात.
हं. हं, हं.
त्यानुसार त्याची अथॉरिटी असते.
हं. हं, हं, हं. याला आपली जी सरकारी यंत्रणा आहे, त्या सरकारी यंत्रणेचा काही हस्तक्षेप किंवा नियंत्रण असतं का?
नाही, सरकारी संस्थेचा हस्तक्षेप वगैरे नसतो, पण बऱ्याचशा सरकारी संस्था ISO audit करताना प्रायव्हेट बॉडीकडनं करतात. याचे प्रायव्हेट बॉडी असतात.
ओके.
जसं वेगवेगळ्या बॉडी असतात.
हं, हं, हं.
UK आहे, इजिप्त आहे, जॅक्स आहे, अशा वेगवेगळ्या अक्रेडिटेशन बॉडी.
हं.
पण ते अक्रेडिटेशन बॉडीसाठी जे एक्सपर्ट लोकं पाहिजेत, त्यांचा तेवढा अभ्यास, एक्सपर्टीज असतात, त्यांचा अभ्यास असला पाहिजे, प्लस त्यांची ती लीड ऑडिटरची एक्झाम असली पाहिजे आणि डॉक्युमेंटेशन आणि इम्प्लिमेंटेशनच्या ट्रेनिंगचा हा सर्वसाधारण ह्या गोष्ट त्यांना माहिती असली पाहिजे.
हं. हं.
त्यानंतर एक सर्टिफिकेट मिळतं, की तुम्ही ऑडिटर आहात म्हणून अशा-अशा पद्धतीचं सर्टिफिकेशन मिळतं.
बरोबर, बरोबर.
मग त्यासाठी मग वेगवेगळे एक्सपर्ट असतात, ज्यामध्ये जसं काही कंपन्यांमध्ये नंबर ऑफ एम्प्लॉईज जास्त असतात.
हं, हं, हं.
मग ते डिपार्टमेंट वाईज सगळ्या गोष्टी होतात. त्यासाठी एक्सपर्ट काही बरेचसे एक्सपर्ट लोकं, जसं फूड इंडस्ट्री आहे, तर फूड इंडस्ट्रीमधले एक्सपर्ट येतो ऑडिटसाठी.
हं.
त्यांचे प्रत्येकाचे स्पेशलायझेशन वेगवेगळं असतात आणि त्यानुसारच त्यांना इन्व्हाईट केलं जातं.
हं. हं, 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 हं. अगदी बरोबर सांगताय तुम्ही.
अशा.
आता पुढचा मुद्दा मला असा विचारावा वाटतो, की साधारणपणे आता हे ISO गुणवत्तेशी निगडीत आहे, थर्ड बॉडी आहे वगैरे, वगैरे सगळं ठीक आहे. पण समजा एखाद्या ग्रामपंचायतीला ISO प्रमाणपत्र दिलं, हां, किंवा एखाद्या दूध कंपनीला ISO प्रमाणपत्र दिलं आणि ISO प्रमाणपत्र दिल्यानंतर वर्षभरात, 2 वर्षभरानंतर त्या ग्रामपंचायतमध्ये समजा गैरव्यवहार झाला, भ्रष्टाचार झाला किंवा दूध कंपनीला ज्या ISO मिळालेलं आहे तिच्यामध्ये काय भेसळ आढळली, तर त्याला जबाबदार कोण?
ओके. बरं.
ते कोण क्रॉस चेक करतं? किंवा नंतर प्रमाणपत्र रद्द होतं का?
बघा दूध. ओके, सांगतो. एकदम छान प्रश्न आहे, एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस भ्रष्टाचार होतो किंवा एखाद्या दुधामध्ये काही भेसळ होतं, तो डिपार्टमेंट फूड सेफ्टी स्टँडर्डचं येतं. फूड अँड सेफ्टी स्टँडर्ड, ज्याला फसाई म्हटलं जातं आपण.
ओके.
याच्यामध्ये कसं असतं का, सर्टिफिकेट दिल्यानंतर जसं ग्रामपंचायत उदाहरण म्हणून घेतलं, तर ISOचे जे ऑडिटर आणि ट्रेनर असतात, ते काय करतात, तर ग्रामपंचायतची जी काही काम करण्याची पद्धत आहे, ही अशी असावी, त्याचा साचा त्यांना दिला जातो.
हं, हं. हं.
जसं रिपोर्टिंग सिस्टम म्हटलं जातं.
उदाहरणार्थ सांगतो एक जनरली. आता ग्रामपंचायतमध्ये काय-काय काम चालतं?
ओके, ओके.
जन्म, मृत्यू, तुमची घरपट्टी, नळपट्टी असे वेगवेगळे कामं चालतात. रोडचे काम आले असे वेगवेगळ्या पद्धतीनं.
हं, हं.
मग ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच ह्या लोकं प्लस ग्रामपंचायतील असणारे त्यांचे कर्मचारी.
हं, हं.
प्रत्येकाला डिपार्टमेंट वाईज वेगवेगळे फॉर्म्युले दिले जातात.
हं, हं.
रिपोर्टिंग सिस्टम दिले जातात, की त्यांनी कामाची पद्धत कशी असावी.
हं.
त्यानुसार जर त्यांनी काम केलं, तर ते ISOच्या स्टँडर्ड पद्धतीने. ISO फक्त सांगते तुम्हाला असं करायचं आहे.
करा. बरोबर. चौकट आहे. ढाचा आहे.
फॉर्मॅट दिले जातात, साइन सिम्बॉल्स दिले जातात, डिपार्टमेंट वाईज व्हेरिफाय केले जातात.
हं.
बऱ्याच वेळेस काय होतं, ग्रामपंचायतमध्ये समजत नाही, मला जायचं सरपंचाकडे, पण सरपंचाचा बोर्ड दिसत नाही. मग तिथं तुम्हाला डायरेक्शन दिलं जातात, असेंब्ली पॉइंट, साइन सिम्बॉल्स, काही नोटीस बोर्ड दिले जातात, जेणेकरून कुठलीही तिसरी व्यक्ती ग्रामपंचायतील गावातील व्यक्तिमत्व कोणी जरी आले, तर त्याला ते वाचल्यानंतर समजायला पाहिजे की सदरचा विभाग हा कर्ज वसुली आपलं नळपट्टी घरपट्टी वसुलीचा आहे, सदरचा विभाग जन्म मृत्यू नोंदणीचा आहे, सदरचा विभाग असा-असा आहे.
हं, हं. हं, हं. हं. ओके. हं.
तर त्याचे हायलाइट साइन सिम्बॉलच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. प्लस नुसतं सर्टिफिकेशन घेऊन उपयोग नाही, तर जी काही काम करण्याची जी पूर्ण टीम आहे, ग्रामपंचायत असेल किंवा कोणी, तर त्यांच्या कामं करण्यामध्ये जे रिपोर्टिंग ते मेंटेन करतात, ते रिपोर्टिंग क्रॉस चेक केले जाते ISOच्या ऑडिटच्या माध्यमातून.
ती करायला पाहिजे. ओके. अगदी बरोबर. तुम्ही एक वाक्य मला फार माहिती आणि एक वाक्य फार आवडलं, की ही फक्त साईन आहे, ही फक्त चौकट आहे, ही फक्त आराखडा आहे.
ही एक
पण लोकं त्याचा गैरप्रचार असा करतात, म्हणजे समजा एखाद्या ग्रामपंचायतला मिळाला ISO, तर त्याचा प्रचार असा करतात, की कवच कुंडल मिळाल्याच्याच थाटामध्ये वावरतात.
बरोबर.
म्हणजे ते अगदी गुणवत्तेचे शिखरच गाठल्याचं हे करतात. तर तसं नाहीये ते. हा गैरसमज एकदा समाजात नाही निघून जायला पाहिजे किंवा कुठल्या कंपनी किंवा कुठला व्यावसायिक असेल किंवा कुठलं दुकानही असेल, तर ISO प्रमाणपत्र मिळालंय याचा अर्थ त्यांनी ती चौकट फॉलो करण्याचं ठरवलंय इथपर्यंत आहे.
बरोबर.
हां, म्हणजे त्याच्यानंतर होणाऱ्या गोष्टी असतील.
ती चौकट
हां, बोला, बोला.
ती जी चौकट आहे ती फॉलो करतात का नाही, म्हणून तर आपण गॅप एनालिसिस जे सांगतो, त्याच्यानंतर त्यांना एक रिपोर्ट दिला जातो. रिपोर्टमध्ये सांगितलं जातं की ह्या-ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता उदाहरणार्थ सर्व कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड आहे, मग का ड्रेस कोड घालती नाही?
हं.
I card का नाही वापरत? रिपोर्टिंग सिस्टम ग्रामसभेमध्ये तुमची काय म्हणजे नुसतं तुम्ही ISO certification घेतलं, परंतु तुम्ही त्या जर गोष्टी फॉलो नाही केल्या, तर ते न घेतल्याच्या बरोबरीतच आहे.
हं, हं. हं, हं. बरं, बरोबर.
हा त्याचा अर्थ आहे, मेसेज आहे. मग गुणवत्ता विकास आणि आपल्याला व्यवस्थापन पद्धत जर सुधारायची असेल, तर यामध्ये सरपंच आले, ग्रामसेवक आले, उपसरपंच आले किंवा जी डायरेक्टर बॉडी असेल किंवा कर्मचारी, शिपाई असतील, या सगळ्या डिपार्टमेंट वाईज यांना आपण कस्टमाइज ट्रेनिंग देतो, ज्यामध्ये त्यांचं राहणं, चालणं, बोलणं किंवा त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना स्टेप बाय स्टेप याच्या माध्यमातून देतो, जेणेकरून ते स्टँडर्डायझेशनची कुठेतरी व्हॅल्यू कंपेअर व्हायला पाहिजे.
हां. हं. हं. हं, हं. हं.
Correct, correct. अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडलात तुम्ही. त्यामुळेच होतं काय, समाजामध्ये याबाबत, समाजात काय, ज्या संस्थेला किंवा ज्या दुकानाला किंवा ज्या संस्थेला हे मिळालंय त्यांनाही त्याची पुरेशी माहिती नसते, जनजागृती झालेली नसते. त्यामुळेच बऱ्याचदा चर्चा होते की ISO प्रमाणपत्र मिळालेला ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार किंवा अगदी बातम्या पण येतात. म्हणजे त्या यांनाही माहीत नसतं, प्रसारमाध्यमांनाही बऱ्याचदा हे माहीत नसतं.
येतात, येतात.
तर हा केवळ गैरसमज आहे. हा गैरसमज दूर करून खऱ्या अर्थानं जनजागृती व्हायला पाहिजे. तुम्ही कुठल्या कुठल्या संस्थांना, कुठल्या कुठल्या कंपन्यांना सेवा पुरवता?
मी सर्वसाधारण सर आता ISO auditor असल्या कारणाने ना, सर्वसाधारण ISO certificate सगळ्या गोष्टीसाठी ॲप्लिकेबल आहे. पण मी मोस्टली मॅन्युफॅक्चरर असतील ॲग्रीकल्चरमध्ये, ह्या लोकांना मी सर्टिफिकेशन दिलेलं आहे.
हं, हं,
ISO 9000 असेल, त्याच्यानंतर GMP नावाचा एक प्रकार असतो, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस. हे काही लॉज आहेत, त्यानुसार त्यांना ते फॉलो करणं गरजेचं आहे.
हं, हं.
स्कूल कॉलेजेससाठी मी दिलेलं आहे, हॉस्पिटलसाठी दिलेलं आहे, प्रायव्हेट जे काही कोऑपरेटिव्ह बँक असतील त्यांच्यासाठी दिलेलं आहे.
बरोबर. हं.
फूड इंडस्ट्रीमध्ये मी ISO certification दिले. सर मी सर्वसाधारण 100 पेक्षा 151 सर्वसाधारण सर्टिफिकेशन मी दिलेले आहे. परंतु एक आपल्याला असं सांगता येईल की बऱ्याचशा लोकांची मानसिकता अशी की आम्हाला हे डॉक्युमेंटेशन पार्ट नको, हे खूप हेडेकचं काम आहे, त्याला स्टाफ लागतो, त्याच्यामुळे आम्हाला फक्त सर्टिफिकेशन द्या, प्रायमरी ऑडिटच्या बेसवरती सर्टिफिकेशन द्या, अशी त्यांची मागणी असते.
ओके. बरं.
<chuckles> कारण माझं तर असं सजेशन आहे, हे चुकीचं आहे, की जेणेकरून काय होतं, नाही मला डॉक्युमेंटेशन पार्ट काहीच नको, काहीच नाही, ते घेतात.
हां, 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 हां. तर हे अत्यंत चुकीचं आहे. <chuckles>
पण तो जसं एक नॉर्मल कागद असतो म्हणू शकतो आपण, परंतु सगळ्या गोष्टी फॉलो करत नाही. पण जे मोठमोठे ऑर्गनायझेशन असतील किंवा ज्याला ISOची किंमत समजली, त्याचे फायदे समजले आणि त्यांनी जर ते फॉलो केले, तर तो आयुष्यामध्ये सिस्टमच्या बाहेर चालूच शकत नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं.
म्हणून त्यांनी प्रॉपर डॉक्युमेंट फक्त ISO न करता त्यासोबत त्यांनी डॉक्युमेंटेशन पार्ट करावा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं, हं.
डॉक्युमेंटेशन पार्टमध्ये जसं स्कूलचं मी केलं होतं, मॅन्युअल बनतं. सर्वसाधारण 50 पेजचं मॅन्युअल असतं आणि 50 पेक्षा जास्त वेगवेगळे रिपोर्ट्स बनतात.
हं. हं.
मग ते सगळे आपण त्यांना फॉर्मॅट्समध्ये देतो आणि हे कर्मचारी लोकं जे असतात, जसं क्लेरिकल असेल, हे त्यांना स्वतः भरावं लागतं.
हं, हं, हं.
म्हणून ते काम चुकारपणा करता येईल किंवा नको म्हणतात आणि ते त्यातून स्किप करायचा प्रयत्न करतात.
हं.
50 ते 60 डॉक्युमेंट्स बनतात जर ISO certification documentation जर प्रॉपर बनवले तर.
हं, हं, हं.
आणि त्याचा जो ट्रेनिंगचा पार्ट असतो, तो ट्रेनिंगचा पार्ट तो कंटिन्यू सर्वसाधारण 3 दिवसाचं ट्रेनिंग करावं लागतं.
<clears throat> बरोबर. हं.
ज्यामध्ये डिपार्टमेंट वाईज असेल, मग नॉन टीचिंग असेल, टीचिंग असेल, टेक्निकल, नॉन टेक्निकल असेल. सर्व लोकांना, इव्हन ड्रायव्हर्स असतील त्यांना सुद्धा सगळ्या स्कूलच्या SOPs बनवल्या जातात आणि त्या गोष्टी त्यांना फॉलो करायला लावतात.
हं, हं. हं.
आपल्या आपल्या बऱ्याच भागामध्ये अशी परिस्थिती आहे, एखाद्याला चांगली गोष्ट करायची म्हटली तर कंटाळा येतो.
हं, हं.
सगळं रेडीमेड द्यावं कोणीतरी अशी मानसिकता झालेली आहे.
<chuckles>
पण बरेचसे लोकं करतात.
हं, हं.
म्हणजे मला आनंद वाटेल, की बरेचसे लोकं पैशाकडे, कागदपत्राकडनं ते म्हणतात ही सिस्टम समजायला गरजेचं आहे. कारण ज्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड त्याला समजलं, जसं स्कूल आहे, स्कूलमध्ये मग काय एक ट्रस्ट आहे फॉर एक्झाम्पल.
खरंय, खरंय.
ट्रस्टमध्ये काय त्यांनी एक बॉडी बनवली.
हं.
मग स्कूलची वेगळी बॉडी बनवली, प्रिन्सिपल, त्यांचे व्हाईस प्रिन्सिपल, त्यांचं technical staff, marketing staff, teaching staff असे वेगवेगळे फॉर्मॅट्स येतात.
हं. हं.
ज्या व्यक्तीने मॅन्युअल जर बघितलं ISOचं, त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड जरी कुठल्या इंडस्ट्रीशी रिलेटेड नसेल, त्याला पूर्ण संकल्पना त्याच्या लक्षात येते का सगळ्यात अगोदर कोणीतरी NGOचे प्रेसिडेंट आहे, नंतर व्हाईस प्रेसिडेंट आहे, मग डायरेक्टर बॉडी आहे, कोणीतरी सेक्रेटरी आहे.
हं, हं. हं. हं, हं.
मग याच्यामध्ये ज्यांनी बायलॉजमध्ये स्कूलची ॲक्टिव्हिटी टाकलेली आहे, मग स्कूलचं वेगळं सेगमेंट आलं तर प्रिन्सिपल आले.
हं.
असेच पूर्ण सायकल आहे सर. ही पूर्ण सायकल पूर्ण कव्हर करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाशी कनेक्टेड आहेत.
हं. खरंय, खरंय. कमलेश सर, अत्यंत अचूक आणि व्यवस्थित माहिती सांगता आहात तुम्ही.
लोकं बऱ्यापैकी
मला एक आता तुम्ही म्हणालात की काही लोक डॉक्युमेंटेशन करत नाहीत आणि फक्त प्रमाणपत्र मागतात. त्यामुळे असे प्रकार या इंडस्ट्रीतही होत असावेत की डुप्लिकेट प्रमाणपत्र वगैरे वगैरे. खरं प्रमाणपत्र कसं ओळखायचं?
खूप मोठ्या प्रमाणात. ओके.
खरं प्रमाणपत्र कसं?
ॲक्चुअली काय असतं जेव्हा आपण सांगतो. एकदम छान प्रश्न विचारला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रमाणपत्रामध्ये काय असतं की जनरली का ज्यावेळेस आपण सर्टिफिकेट आणि एक त्याच्यासोबत एक welcome letter असे 2-3 डॉक्युमेंटेशन मिळतात, एक नॉर्मली पद्धतीने.
हं, हं, हं.
बऱ्याच कंपन्यांचं काय असतं का सर्टिफिकेशन नंबर आणि त्या अक्रेडिटेशन बॉडीची वेबसाईट किंवा स्कॅनर दिलेलं असतं. आता मी ज्या कंपनीसाठी काम करतो ती UKची कंपनी आहे.
बरं.
कंपनीचं नाव आहे ग्रीन्स बाय सर्टिफिकेशन.
हं.
UKची आहे आणि मी इंडियासाठी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतो.
ओके.
तर सर्टिफिकेटच्या खाली एक स्कॅनर आहे, म्हणजे थोडक्यात वेबसाईट आहे एक प्रकारची.
Very good. हं.
तर ते स्कॅन केल्यानंतर तुमचा सर्टिफिकेट नंबर तिथे टाकल्यानंतर, ते एंटर केल्यानंतर त्या कंपनीची माहिती येते की सदरची कंपनी काय आहे, याचं ॲड्रेस काय आहे, याचं प्रोप्रायटर आहे का पार्टनरशिप आहे का कुठली कंपनी डायरेक्टर्स आहे हे सांगितलं जातं.
हं.
हे सगळी माहिती येते आणि खाली येतं ॲक्टिव्ह, इनॲक्टिव्ह. जर ॲक्टिव्ह असेल तर तो व्यक्ती सर्टिफिकेट घेतलं आणि तो सर्व्हेलन्स ऑडिट पण करतो.
हं.
म्हणजे तो ॲक्टिव्ह आहे, जेन्युइन सर्टिफिकेशन आहे.
हं, हं, हं.
ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे, पण ते कुठे चेक करण्याचं काही माध्यम नाहीये किंवा चेक करण्याची प्रोसेसच नाही माहिती, ते सर्टिफिकेशन कदाचित डुप्लिकेट असू शकतं.
हं, हं. बरं. हं, हं. असू शकतं. ओके. समजा मी एखाद्या हॉटेलमध्ये गेलो किंवा एखाद्या दुकानात गेलो आणि ते प्रमाणपत्र पाहिलं, तर ते चटकन ओळखता येईल की हे डुप्लिकेट आहे बाबा, हे खरं आहे असं. कारण काय आता अलीकडच्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये, AIच्या जमान्यात तर काहीही बनू शकतं. अगदी हुबेहूब ओरिजिनलही बनू शकतं.
बनवू शकतं.
नोटा ओरिजिनल बनलेल्या आपण पाहिलेल्या.
बनू शकतं.
हां, तर ते कसं ओळखायचं?
बरोबर. ज्या
पटकन चटकन लक्षात येईल असं का?
सगळ्यात अगोदर काय होतं का, सर्टिफिकेट त्यांनी घेतलं केव्हा? बऱ्याच वेळेस असं असतं, जुनं सर्टिफिकेशन असतं.
हं, हं, हं.
मी 2019ला सर्टिफिकेट घेतलं, त्याची मुदत 3 वर्ष आहे.
बर बर बर.
कुठल्याही ISO सर्टिफिकेटची मुदत 3 वर्ष असते.
हं. 3 वर्ष. बर बर.
19, 20 आणि 21.
ओके.
19ला घेतलं, 20, 21, 22 पर्यंत ते व्हॅलिड आहे. ह्या 2 वर्षाच्या काळात त्यांनी सर्व्हेलन्स ऑडिट केल्याचं त्याच्याकडे लेटर असावं.
हं,
ते लेटर डिस्प्ले होत नाही, पण कदाचित फाईलला असतं.
हं, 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 हं.
ज्यावेळेस आपण त्याला विचारलं, सर हे सर्व्हेलन्स ऑडिट केलं का? ज्यावेळेस तो लेटर दाखवतो, तर याचा अर्थ त्यांनी सर्व्हेलन्स ऑडिटची काहीतरी नॉमिनल कॉस्टिंग पे केली आणि ते सर्टिफिकेट ऍक्टिव्ह आहे, हा त्याच्या मागचा मेसेज.
ओके.
नाही तर सर्टिफिकेट 19चा असतं तो 25 पर्यंत तीच फ्रेम लावून ठेवतो.
हं, हं.
ते कुठल्याही प्रकारचं रिन्युअल केलं जात नाही.
बरोबर. <chuckles>
तर रिन्युअल करणं ही एक प्रोसेस आहे, ते लोक करायला पाहिजे.
जात नाही. हां. हं, हं, हं.
आणि लोगो असतात कुठल्या कंपनीचा आहे, कंपनीची वेबसाईट असते, माहिती येते काही कुठला अक्रेडिटेशन बॉडी आहे, त्याच्यानंतर अक्रेडिटेशन बॉडीची वेबसाईट असते, बेसिक माहिती असते आणि लक्षात येतं.
एक हं, हं, हं,
बऱ्यापैकी लोक चुकीच्या पद्धतीनं पण विकतात, पण ते आमच्यासारखे एक्सपर्ट लोकांच्या लक्षात येऊन जातं का कदाचित हे चुकीचं असेल.
हं. असू शकतं. हं, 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 हं.
आणि देणारे लोकांची जर
आता या अनुषंगाने प्रश्न निर्माण होतो.
ओके.
हां, या अनुषंगाने प्रश्न निर्माण होतो की कुठल्या कुठल्या कंपन्या प्रमाणित आहेत की स्टँडर्डाइज आहेत, की त्यांचा ISO हे स्टँडर्डाइज आहे, नंबर 1. आणि दुसरी शंका अशी की हे ISO प्रमाणपत्र घेणं कितपत गरजेचं आहे? नाही घेतलं, समजा माझा एखादा व्यवसाय नाही घेतलं तर काय फरक पडतो?
ओके, सांगतो, दोन्ही गोष्टी सांगतो. स्टँडर्डायझेशनचं का बरेच लोक डिस्प्ले करत नाही ह्या गोष्टी, जे डिस्प्ले करायला पाहिजे जेणेकरून लक्षात येईल.
हं, हं, हं,
आता ज्यावेळेस घेतलं आणि नाही घेतलं याच्यातला डिफरन्स सांगतो मी. तुमच्याकडे प्रोडक्ट चांगलं आहे हे तुम्ही म्हणतात, पण ISOने सांगितलं का यांच्याकडे प्रोडक्टची गुणवत्ता, विकास सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, हे ISO दिलेलं सर्टिफिकेट नुसार.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं,
मग आपण घेतल्यानंतर काय होतं, जसं आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो, एखादा प्रोडक्ट घेतो, आपण काय करतो, फूडमध्ये बघतो याची लाईफ काय आहे, याचा फसाई नंबर आहे का.
हं,
तशाच पद्धतीनं आपल्या सर्व्हिसेस किंवा हॉटेल तुम्ही सांगाल, एक हायजेनिक पद्धतीनं तुम्ही त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी फॉलो होतात, हा त्याच्या मागचा मेसेज आहे. आणि वेल एज्युकेटेड लोकांना लगेच लक्षात येतं की इथे सगळ्या गोष्टी चांगल्या असतील, हा अंदाज लावून ते लोक तिथं जातात. जर ISO नामांकित असेल, नसेल तर लोक शंका घेतात, विचार करतात बऱ्यापैकी.
हं,
त्याच पद्धतीनं जसं एखाद्याकडे डिग्री आहे, डिग्री शो केली, ISOचं सर्टिफिकेशन, याचा अर्थ थर्ड पार्टी त्यांचं काय म्हणता येईल की एक प्रकारचं ऑडिटेशन केलं आणि मग डिक्लेअर केलं की हा तुम्ही ISO नामांकित तुमची संस्था काहीतरी होऊ शकते, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
हं, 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 हं.
ग्राहकांना कनेक्ट करण्यासाठी
कुठल्या कुठल्या हं, हं. कुठल्या कुठल्या कंपन्या, तुम्ही कुठल्या कुठल्या देशांच्या कंपन्या आहेत?
तर
तुम्ही म्हणालात की स्वित्झर्लंड आहे, ग्रीसची आहे. तुम्ही कुठल्या कुठल्या देशांची ISO प्रमाणित एकदम नामांकित मानलं जातं?
नामांकित जांज म्हणून एक अक्रेडिटेशन बॉडी, ज्याच्यामध्ये जर्मन आणि ऑस्ट्रेलिया आहे, इजॅक आहे, अशा वेगवेगळ्या QC आहे, अशा वेगवेगळ्या बॉडी आहेत.
ओके.
प्रत्येकाची कंट्री वेगवेगळी आहे.
हं, हं.
त्या कंट्रीचं किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह कसे काम करतात, कुठल्या भागात राज्यात काम करतात, त्यानुसार त्याची पब्लिसिटी होते.
हं. हं, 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 हं.
खूप साऱ्या कंपनी, दुबई आहे, वेगवेगळ्या एशियन कंट्रीमध्ये पण आहे, अदर कंट्रीमध्ये पण आहेत.
हं.
पण त्यानुसार त्या पद्धतीने वर्कआउट केलं जातं. प्रत्येकाची लिंक कशी, प्रत्येकाचे ISO consultant शोधण्याचे माध्यम वेगवेगळे आहेत.
हं, हं, हं. अगदी महत्त्वाचे मुद्दे मांडलेत कमलेश.
मोस्टली इम्पोर्ट एक्सपोर्ट आणि
ISO मधली संपूर्ण प्रक्रिया, ते का आवश्यक आहे आणि त्याची डुप्लिकेट, ओरिजिनल, त्या सगळं पारखायचं कसं, त्याच्यातले बारकावे, कुठल्या कुठल्या संस्थांना ते आवश्यक आहे, ते नाही घेतलं तर काय होऊ शकतं आणि लोक कशा पळवाटा काढतात वगैरे वगैरे सर्वच्या सर्व मुद्द्यांना अतिशय सखोल असं विश्लेषण कमलेशजी आपण या ठिकाणी केलं. ABC news नेटवर्कमध्ये आपण आपला बहुमूल्य वेळ दिलात आणि ISO संपूर्ण प्रक्रिया दर्शकांना उलगडून दाखवलीत. त्याबद्दल ABC news नेटवर्कतर्फे मी आपल्या मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.